तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चे आमदार प्रीतमदादा म्हात्रे यांचा प्रचार करताना माननीय श्री अ, भरत सोनवणे साहेब, माजी सदस्य वडघर ग्रामपंचायत आणि वडघरचे मागासवर्गीय सेल शेतकरी कामगार पक्षाचे कुणाल कांबळे, तर आपण त्यांना विचारू काय त्यांची प्रतिक्रिया आहे.
आज चालू असलेला एकशे नव्वद विधान परिषदेमध्ये प्रीतम जनार्दन म्हात्रे हे यांना बहुसंख्येने निवडून आणायचं आहे. त्यासाठी आम्ही गावोगावी प्रयत्न करत आहोत आणि आमचा विश्वास आहे यावेळी प्रीतमजी म्हात्रे नक्कीच निवडून येतील असा आमचा विश्वास आहे.
शेतकरी कामगार पक्षाचा.
विजय असो.
पण महेश बालदे यांचा पण प्रचार फुल जोरात चालू आहे, तर तुम्ही ह्याच्यावर काय बोलणार?
ते पैशाचा जोरावर करतायत आणि प्रीतम दादा हा युवा युवा पो म्हणजे युवा आत्ताच्या युवांना साथ सोबत घेऊन त्याची पुढची वाटचाल, त्यांना रोजगार या जे आश्वासन देऊन त्याच्या ताकदीवर बहुमताने व सिटी जोरातच वाजणार उरण विधानसभेला.
जर आपल्याला सुद्धा खऱ्या बातम्या पाहायच्या असतील तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.